नमस्कार, ऋग्वेद करिअर अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. असेच सरकारी नोकरीविषयी माहिती मिळवण्यासाठी समोर दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा व चॅनलला नक्की लाईक करा. आज नाशिक महानगरपालिका विभागामध्ये अग्निशमन विभागामध्ये ही भरती निघालेली आहे. जाहिरात क्रमांक आहे दोन दोन हजार पंचवीस. एकूण पदसंख्या आहे एकशे शहाऐंशी जागांसाठी भरती निघालेली आहे. सदर भरतीचे पदाचे नाव आहे चालक, यंत्रचालक, वाहन चालक, अग्निशमन, छत्तीस पदसंख्या आहे व फायरमन अग्निशामक या दीडशे पदसंख्या आहे. अशा एकूण एकशे शहाऐंशी पदासाठी भरती निघालेली आहे. सदर भरतीसाठी शैक्षणिक पात्रता ही पद क्रमांक एकसाठी तुम्हाला दहावी उत्तीर्ण उमेदवार आवश्यक आहे. त्याचबरोबर राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र, मुंबई यांचा सहा महिने कालावधीचा अग्निशामक पाठ्यक्रम पूर्ण केलेला असल्यास प्राधान्य देण्यात येईल व वाहन चालक या पदावर किमान तीन वर्ष आव- अनुभव आवश्यक आहे. त्याचबरोबर पद क्रमांक दोनसाठी तुम्हाला दहावी उत्तीर्ण उमेदवार आवश्यक आहे. त्याचबरोबर राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र, मुंबई यांचा सहा महिने कालावधीचा अग्निशामक पाठ्यक्रम पूर्ण केलेला उमेदवार आवश्यक आहे. ज्यांनी अग्निशमन सेवेमध्ये हा कोर्स पूर्ण केलेला आहे, तेच विद्यार्थी फक्त या भरतीसाठी अर्ज करू शकतात. सदर भरतीसाठी शारीरिक पात्रता: पुरुष उमेदवारांची उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर आवश्यक आहे. महिलांना एकशे सत्तावन्न सेंटीमीटर उंची आवश्यक आहे. छाती एक्क्याऐंशी सेंटीमीटर व फुगवून पाच सेमी फुगली पाहिजेत. वजन पुरुष उमेदवारांना पन्नास किलो व महिलांना सेहेचाळीस किलो आवश्यक आहे. सदर भरतीसाठी वयाची अट ही एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी ओपन कॅटेगरीसाठी अठरा ते अठ्ठावीस वर्ष आवश्यक आहे. मागासवर्गीय, अनाथ व अधुघ यांना पाच वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. नोकरीची ठिकाणे पूर्णपणे नाशिक जिल्ह्यातच होणार आहे. नाशिक महानगरपालिकेमध्येच तुमची नियुक्ती होणार आहे. इतर तर कुठेही तुमची नियुक्ती होणार नाही आहे. सदर भरती साठी अर्ज करत असताना ऑनलाईन अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्ज करत असताना परीक्षा फी ही खुला प्रवर्गासाठी एक हजार रुपये आहे व मागासवर्गीय, अनाथसाठी नऊशे रुपये परीक्षा फी आकारण्यात आलेली आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री बाराच्या अगोदर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करून सबमिट करायचा आहे. सदर भरतीसाठी सविस्तर जाहिरात ही खाली दिलेली गुगल ड्राईव्ह लिंक आहे. या वेबसाईटला गेल्यानंतर तुम्हाला सविस्तर जाहिरात पाहायला भेटणार. ती पाहून, सविस्तर त्याचे नियम अटी पाहूनच तुम्ही अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला N M C dot G O dot in home get form page या वेबसाईटला जाऊन तुम्हाला प्रथमतः रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला लॉग इन करून प्रथमतः सर्व डिटेल्स भरायचं आहे. एक्झाम <clears throat> तुमचे पूर्ण डिटेल्स भरल्यानंतर तुम्हाला फोटो, साईन अपलोड करायचे आहे, डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे व तुम्हाला एक्झाम फी पेड करून फॉर्म सबमिट करायचा आहे. ही सविस्तर प्रोसिजर पूर्ण तुम्हाला करावी लागणार आहे व भविष्यासाठी त्या फॉर्मची एक प्रिंट काढून तुम्हाला ठेवायची आहे. सदर नागपूर महा नाशिक महानगरपालिकेची सविस्तर माहिती घेण्यासाठी N M C dot G O V dot in या वेबसाईटला तुम्हाला नागपूर नाशिक महानगरविषयी सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. ती तुम्ही पाहूनच अर्ज करू शकता. सदर भरती ही अग्निशमन सेवेसाठी आहे व जे पण उमेदवार महाराष्ट्र अग्निशमन सेवा अकादमी यातून ट्रेनिंग केलेले आहेत, असेच उमेदवार या भरतीसाठी अर्ज करू शकतात. त्यांनी तरच अर्ज करू शकतात, तरच ते पात्र होऊ शकतात. सदर भरतीची व्हिडिओ हा जास्तीत जास्त गरजूंना शेअर करा व चॅनलला नक्की लाईक करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.